सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
भारतीय जनता पार्टीच्या वर्धापन दिनाच्या औचित्यानं पुणे शहरामध्ये हर घर मोदी परिवार हे जनसंपर्क अभियान राबवण्यात आलंय. एकाच दिवसात पुणे लोकसभेमधील 2.5 लाख घरांमध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पोहोचत आहेत आणि या माध्यमामधून 10 लाख घरांपर्यंत पोहोचण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. पुणे लोकसभेचे भाजप महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे देखील या अभियानामध्ये सहभागी झालेत. मोहोळ यांनी कोथरूडच्या लक्ष्मीनगर वसाहतीमध्ये घरोघरी पोहोचून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी समर्थन मागितलंय. यावेळी घरोघरी मोहोळ यांचं औक्षण करून स्वागत देखील करण्यात आलंय.
6 एप्रिल हा भारतीय जनता पक्षाचा वर्धापन दिन आणि त्यानिमित्तानं आज पुण्यामध्ये जवळपास 8 ते 10 हजार भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे घरोघरी जात आहेत. पुण्यातल्या प्रत्येक घरामध्ये जाऊन गेल्या 10 वर्ष मोदीजींनी केलेलं काम हे त्या ठिकाणी पोहोचवणं, मोदीजींचा नमस्कार सर्वांना सांगणं आणि आगामी निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष म्हणून, महायुती म्हणून नागरिकांना आवाहन करणं, पुन्हा एकदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठीचं आज प्रत्येक नागरिकांना भेटून, प्रत्येक पुणेकरांना भेटून भाजपचा कार्यकर्ता आज त्यांना विनंती करतोय, आवाहन करतोय. मी सुद्धा आज माझ्या या लक्ष्मीनगर भागातून, जिथं माझा हा मूळ प्रभाग आहे, माझे सगळे नागरिक या ठिकाणी या आमच्या प्रभागातले, या वस्तीतले माझ्यासोबत आहेत आणि अत्यंत चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. नागरिकांच्या तोंडामध्ये मोदींचं नाव आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा निश्चित आहे की देशाचे प्रधानमंत्री मोदीजी होतील आणि पुन्हा पुण्यातलं एकमत मात्र निश्चित सर्वांनी ठरवलंय, फिर एक बार मोदी सरकार. त्यामुळे नागरिक बोलतायत, नागरिक सांगतायत आणि त्यामुळे मला असं वाटतं पुन्हा एकदा पुण्याचा आणि देशामध्ये महायुतीचा, एनडीएचा विजय हा निश्चित आहे.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.